शिवसेनेचे नेते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी त्यांच्या ठाण्यातील निवासस्थानाहून मुंबईकडे रवाना. मंत्री उदय सामंत, मंत्री दादा भुसे, मंत्री शंभूराज देसाई, किरण सामंत, खासदार हेमंत गोडसे, आमदार सुहास कांदे सर्व नेते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला ठाण्यातील निवासस्थानी आले होते. मात्र मुख्यमंत्र्यांशी त्यांची भेट होऊ शकलेली नाही. हेमंत गोडसे नाशिकच्या दिशेने रवाना झाले असून बाकी सर्व नेते मुख्यमंत्र्यांच्या भेटीकडे भेटीसाठी मुंबईकडे रवाना झालेले आहेत. यावेळी नरेश म्हस्के देखील होते. राज्यात शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार करायचा याबाबत बैठक झाली. नाशिकची किंवा ज्या ज्या ठिकाणी आमचे खासदार आहेत त्या ठिकाणी प्रचार करायचा याबाबत चर्चा झाली. कोणत्या जागेबाबत तिढा नाही अशी प्रतिक्रिया शिवसेना प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी दिली आहे. मी फडणवीसांची भेट घेतली नाही. माझी सर्व तयारी शंभर टक्के झाली आहे. श्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असे किरण सामंत यावेळी म्हणाले. आमच्या जागा आम्हाला मिळतील, पारंपरिक जागा शिवसेनेची आहे ती आम्हाला मिळावी अशी प्रतिक्रिया आमदार सुहास कांदे यांनी यावेळी दिली आहे. Bureau report, Tej Marathi news.
Kiran Samant असतील, हेमंत गोडसे असतील, त्याचप्रमाणे सुहास कांदे, दादा भुसे, मंत्री उदय सामंत आणि मंत्री शंभूराज देसाई या ठिकाणी आले होते. ठाण्याची जागा, नाशिकची जागा, अशा अनेक जागांचा, रत्नागिरीची जागा, अनेक जागांचा जो जागा वाटप आहे अद्याप रखडलेला आहे. याबाबत काही चर्चा झाली का? सकारात्मक चर्चा?
आज आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या काही शिवसेनेच्या जागा आम्ही लढणार आहोत त्या ठिकाणी प्रचाराचं नियोजन कसं करायला पाहिजे या संदर्भात आमची आज बैठक होती. कुठल्या पर्टिक्युलर जागा संदर्भात आमची काय बैठक नव्हती, परंतु प्रचाराचं नियोजन या संदर्भात आता आमची एक बैठक होती.
सर, पण या या संपूर्ण प्रचाराच्या संदर्भामध्ये हेमंत गोडसेंनी असं म्हटलेलं आहे की नाशिकच्या प्रचाराला तर आम्ही सुरुवात केलेली आहे, त्याची स्ट्रॅटेजी काय असणार आहे या संदर्भात देखील बैठक झाली.
महाराष्ट्रामधील सर्व जागा, नाशिकची पण आहे, त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमचे खासदार आहेत त्या त्या ठिकाणी ज्या जागा आम्ही मागतोय आमचे वरिष्ठ नेते याचा निर्णय घेतीलच, पण त्या ठिकाणी प्रचाराचं नियोजन कसं असावं, स्ट्रॅटेजी कशी असावी या संदर्भात आजची आमची बैठक होती.
सर, रत्नागिरीची जागा ही भाजप मागताय, ठाण्यातील देखील जागेसाठी भाजप आक्रमक आहे, आग्रही आहे, तर या सर्व जागांचा नेमका निकाल कधीपर्यंत येण्याची शक्यता आहे?
या सर्व ज्या काही समजा ठाण्याची असेल, रत्नागिरीची असेल, या जागा यापूर्वी पण शिवसेना म्हणून गेले कित्येक वर्ष आम्ही लढतोय आणि शिवसैनिक म्हणून या जागा आम्हाला मिळाव्या हा आमचा आग्रह आहेच.
शिवसैनिक म्हणून आग्रह आहे आणि तो राहणारच आहे, परंतु मुख्य नेते जो निर्णय घेतील आज महायुतीचे पदाधिकारी म्हणून त्याची अंमलबजावणी आणि त्याप्रमाणे काम करण्यास सुद्धा आम्ही वचनबद्ध आहोत.
पण म्हस्के साहेब, बऱ्याच अशा जागा आहेत, अं, जसं आता रत्नागिरी आहे किंवा ठाणे आहे किंवा नाशिक आहे, अशा प- छत्रपती संभाजीनगर जागा आहेत, अशा जागा आहेत की ज्या जागेंचा आपण मागणी करता पण तिढा कुठे सुटत नाहीये. भाजप देखील त्या ठिकाणी आग्रही आहे. हा तिढा सोडवायच्या दृष्टीने काही चर्चा झाली का?
अजित सर, आज
हे बघा, तिढा वगैरे काही नाहीये. तुम्हाला कोणी सांगितलं का यामध्ये तिढा आहे आणखी काय आहे? वरिष्ठ नेते योग्य वेळी बसून तो निर्णय जाहीर करतील आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचा तिढा नाहीये. सर्व गोष्टी संगनमताने चर्चा सुरू आहेत वरिष्ठ नेत्यांच्या आणि त्यानुसार निर्णय होतील.
किरणजी,
किरणजी.
निकेश भाई, निकेश भाई,
अ, तुम्ही सागर बंगल्यावर गेला होतात का आणि केव्हा अ, बै- अ, आपण भेटणार आहात का देवेंद्र फडणवीस यांना? कारण की भाजपला जागा जाणार असं त्यांचं म्हणणं आहे.
कुणाल लेपल घे, कुणाल लेपल लेपल लेपल
भाई, अं, असंही चर्चा होती की कालपासून या बातम्या सुरू आहेत की रत्नागिरी जागा जी आहे ती नारायण राणे यांना जाणार आणि त्यांना निवडणूक लढवायला सांगितलेली आहे.
लेपल लेपल.
त्या चर्चेबाबत काय सांगाल आणि आपली तयारी तिथे किती झालेली आहे?
अजित सर थोडा मागे.
Thank you thank you thank you.
Shivaji Shivaji Shivaji
Shivaji Nashik.
आदरणीय भाऊ चौधरी साहेब असेल, आदरणीय साहेब असेल, आम्ही आम्ही सर्व भेटलो.
मी फडणवीसांची भेट घेतली नाही ना
जागा नियमाप्रमाणे ती शिवसेनेची आहे आणि ती शिवसेनेचीच राहावी ही आम्ही मागणी केलेली आहे आणि आमच्या वरिष्ठांवर शंभर टक्के विश्वास आहे की ती जागा आम्हाला सोडेल.
पण सीएम ठाण्यामध्ये असून अ, वर्षावर देखील आले नव्हते, आता देखील ठाण्यामध्ये होते, पण तुम्हाला भेटले नाहीत काही.
नाही, आम्हाला भेटले, आमचं फोनवर चर्चा झाली. आम्ही स्ट्रॅटेजी ठरवायला आलो होतो. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नाशिकची स्ट्रॅटेजी ठरवायला आलो होतो आणि ती जागा आमचीच आहे पारंपरिक.
हा,
त्याच्यामुळे आमचे सचिव आदरणीय भाऊ चौधरी असेल, आदरणीय दादा भुसे असेल, आम्ही ते काय करायची इथून पुढे कामाची कशी सुरुवात करायची ही स्ट्रॅटेजी ठरवण्यासाठी आम्ही आलो होतो. त्याप्रमाणे ती जागा आमचीच आहे, ती आम्हालाच मिळेल हा आम्हाला विश्वास आहे.
पण छगन भुजबळ यांचं नाव पुढे येते चर्चा.
ते नाव आता प्रोटोकॉल प्रमाणे प्रत्येकाला जागा लोकशाहीप्रमाणे जागा मागण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणे भुजबळ साहेबांनी मागितली असेल, परंतु पारंपरिक जागा ती शिवसेनेची आहे,
साहेब? सेंटर.
सर इथे लुक.
शिवसेनेलाच मिळेल.
Okay, thank you.
Thank you.